अवचितवाडी.
झाले काय उद्योग रे आज?
हम्म बसायचा.
ते तर रोजच करतो आपण.
<laughs>
आणि दुसरं बसा बसा या इथे या मध्ये.
अरे अरे काय चाललंय पोरा? जालू काय चाललंय रे बाबा?
बसलो.
अयो टेका माग टेका.
श्यामा
झाले पण महिना दीड महिना झाला अण्णा अशी उदासच दिसते बघ ना चेहरा त्यांचा.
हा बघ ना कसा पडलाय.
दर्दे दिल दर्दे जिगर दिल ने बनाया अपने, पहले तो मैं शायर था आशिक बनाया आपने, दर्दे दिल दर्दे जिगर.
दिल दर्द जिगर में जलाया अपने बनाया आपने ने ने दिल दर्द जिगर.
अरे पोरा हो, तुमचं बरोबर आहे, तुम्ही काय उगच नाही चेष्टा करायची.
चेष्टा काय त्याच्यात आता?
त्याच्यात काय
आता बाई म्हातारी दोन महिने झाले नाही माझ्याजवळ, म्हणून तुम्ही मला छेडता ना?
<laughs>
हा?
नाही तसं नाही, तसं नाही अण्णा, तसं नाही.
अरे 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 मग
म्हातारी गेली आम्हाला माहिती, पण म्हातारी गेल्यावर तुमचं जे चाललंय ना त्याच्यावर आम्हाला हसायला येतं, बाकी काही नाही.
हसायला येतोय.
काय मूड नसतो तुमचा एवढं काय, गेली गेली.
हे श्यामे, नानीचे फोटो पाहिले का त्या तिचे?
ती सारस बघितली आयला पंचबिटरी आलं भारी.
हा आयला काय ड्रेस, काय गॉगल,
माझ्या करते तिथं नानी येडा काय हे अण्णाला कळत नाही. जायचं पुण्यात राहायचं मस्त वेगळी, तर हे इथं राहतंय म्हातारा काय खरे. हाय का हाय का हाय का बघ बघ कसं करतंय बघ.
अरे यार खरं पोरा हो वाईटच.
काय वाईट आहे याच्यात?
काय वाईट आहे.
ते काय यार म्हातारी नाही बघ ना, बेस्किटाव दिवस काढितोय. माय खरंच वाईट परिस्थिती. तुम्ही हसाता बर का, तुम्ही म्हातारे होता आणि तुमची म्हातारी गावाला जाईल तेव्हा कळन.
आता म्हातारी जाल्याची बायको तर पहिलीच नाही, त्याला कुठं
पहिलेच
हा कळन
म्हातारी व्हायची,
गावाला आहे.
तुम्हाला, कळन तेव्हा. अरे पण होतं एखाद्याचं नशिबात असतं.
तिकडंच म्हातारी व्हायची, इकडं म्हातारा.
काय करतो आता मग, काय करू काय करू तरी काय सांग.
काय करू म्हणजे तुम्ही जायचं मिलिंदकडे राहायचं तिथं, तुम्हाला काय मिलिंद सांभाळत नाही काय?
हा मग हा
हा
नाही रे यार, काय होतं त्या फ्लॅटमध्ये ना, ते संडासात, बाथरूमात, किचनात, तिथं कसं होतं, शेताकडं ध्यान राहतं, देवळात येतो, <laughs> पारावर बसतो.
हा
जाल्या मुळात आहे ना अण्णालाच करमत नाही पुण्यात, माहितीये का?
मला खरं खरं
हा
इथे सवय लागलेली.
हे खरं करमत नाही राव, पण बरोबर का ह्याला हे होतंय बरं का, कस तरी राव.
<laughs> कुछ कुछ होत आहे.
ए हा कुछ कुछ होत आहे.
होतंय होतंय भाऊ.
ए नानी ना काय शिल्पी टाकी तरी आता.
स्टेटस पाहतो काय ना तू?
अरे रोज बघतो मी. <laughs>
तुम्ही बेकार आहे राव, तुम्ही माया खापल्या काढिता दुखावरच्या ना.
<laughs> नाही हो,
नाही मी दुखी म्हणजे माया खापल्या काढिता ना तुम्ही, मी नाही तुम हे चाललो भाऊ.
म्हातारपणात ना, म्हातारपणात बायको असली पाहिजे नाही तर माहितीये का?
नको नको नको, तुम्ही बेकार आहे झाला, तुम्ही रडायला लावताल मला.
कोई मिल गया
अरे नाही बायको एखाद्याची म्हातारी नाही म्हणे रडायला लावताल तुम्ही
आ, कोई मिल गया.
मेरा दिगा बसा इथं
मला.
बसा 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 जाऊ दे.
बसा, कुठं जायले ते चप्पल अण्णा बघ, एक चप्पल त्यांची घातली, एक
अरे राव काय असं असं
आणि एक
चप्पल बाई घातली होती ते ना.
अरे भाई
दिसायला कमी झालं का काय?
नाही नाही
मग
मग दिसत हे नको तुमच्यात नको भाऊ.
चप्पल पपवून घाला मग घालतात परत.
हा, हा, हा. तुम्ही ना तुम्ही एखाद्याच्या दुखाला ना तुम्ही टांगू टांगू आणता आणि एखाद्याला, अरे आहे म्हातारा बाजू मला नाही करमत भामी वाचून, मग एवढं एवढं खडूसवानी बोलत पार पार अरे बेकार राहू तुम्ही.
दर्द दिल परदेसी परदेसी जाना नहीं जाना नहीं मुझे छोड़ के मुझे छोड़ के.
परदेशी जाना नहीं, आणाला छोड के, आणाला छोड के,
चल मजा घेऊ मजा घेऊ चल चल. परदेसी जाना नहीं जाना नहीं मुझे छोड़ के मुझे छोड़ के परदेसी मेरे यारा दिल ना लगाना.
काही बोल ना जाना.
अरे तुम्ही अरे ऐका ना राव, का माग लागले मला बसू दे एकट्याला निवांत राव, लय वैताग आणला तू.
काय केलं अण्णा आम्ही?
अरे माझं दुःख मला ऐकून तुम्ही कतारा देता. ए श्याम्या निघ बरं, ए झाले उठ निघ इथून. अरे
आईला काय राव अण्णा चांगला आपण म्हणतो बस हो बुवा, माणसापाशी करमत नाही
मग हा.
अरे काय खपल्या काढीत आणि परत तारा देता आणि परत परत हे करता, पाया पडतो जा बाबा हो.
म्हणून तर आम्हाला दाखवून देतो.
हे जा जा पळ पळ चिडचिड न करायला मला द्यायला एक तर मा बाई मनस्थिती नाही चांगली राहू द्यायला, ऐकत बेकारी झाले काय तर
भूल न जाना भूल न जाना परदेसी.
अण्णा काय आलं?
काय नाही रे फोटो बस काय
काय म्हणतो ते दोघं कलगुती रे, बघितलं मी काय चाललं होतं?
काय राव deputy, त्या दोघांनी लय त्रास दिला राव. त्या म्हातारी येऊन सारखी म्हातारीची आठवण काढून द्या. ती म्हातारी जाऊन बसली, दोन महिने झाले लेकाक मला बरं तिथं करमत नाही जमत नाही शहरात बरं का, खरं कोणल्या म्हणून तुझी पण इथं शेताची काळजी. मस्त deputy, लय लय दुःख होते, लय आठवण येते म्हातारीची. आणि हे याच्यात आणि मला आणखी त्रास देतात म्हातारी म्हातारी राव.
या आड मोठे जावे नका म्हणून घे, पोर आहे चेष्टा करते तुमची टिंगल्या, त्यांना काय आता काय कळत आहे.
मी तापलो आज, म्हणलो वा बाहेर जायला. आपण थोडं समजून घ्यायचं, वय काय त्रास काय होतो.
मी मी सांगतो त्यांना, मी सांगतो नका.
हा ना तेवढं सांगा.
जेवण केलं का तुम्ही?
नाही आता रातचं खाल्लं होतं आहे, सकाळी थोडासा शिल्लक आहे.
रातचं काय आलं का तुम्हाला म्हणतो दिवसा डबा आणून देत जाईन तर.
नको deputy, कणी काय होतं मन नाही लागत, गोडाही नाही गिळत व्हायला ते म्हातारी नाही ना होत. ऐका ना काय होतंय, रातचं खाल्लं म्या आणि सकाळी चहा आणि बिस्किट दोन चार खाल्ले आणि रानात जाऊन आलो आणि बसलोय.
हा
माझं दुःख मला आणि इथं चाले हे दोन काटे माझ्या डोक्याला शिन झालाय हो.
ते आता नाणे बी ते मिलिंदच पोरग लहान आहे त्याच्यामुळे थांबले असेल. हा दोन मिनिट तुम्ही जाय ना, या ना चक्कर मारू, तुम्हाला तर म्हणलं मी तुम्हाला तिथं करमत नाही.
काय पण नाही ना जमत शहराचं, इथली सवय लागली शेताची गावाची, इथं पाराव मंदिरात चार जण भेटा त्यात बरोबरीचे गप्पा होत्यात, काय करू तिथं कोंडल्यावानी होतो जीव. हे पण deputy ह्याची म्हातारी कस तरी हे भाऊ जायचे आयला अवघड आहे हो.
तुम्ही काय आता नाही तर नाही पोरावर एवढं हे करायला लागले, काय एवढं काळजी करताय? तुम्हाला जायचं का? देऊ पैसे, येतात जाऊन.
नाही नको भाऊ, नको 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 ए नको, मी नाही जाणार तिच्याकडे, नाही जाणार.
हा तुम्हाला जायचं नाही आणि काहीच नाही. हा
ती गेली ना ते लेका तिचा तिला ते नातून ती तर रमली ना, रमू दे, काय व्हायचं होऊन दे, माझं झालं.
बरं नका तळतळ करू, संध्याकाळच्या डबा मला आता मी नाही, संध्याकाळच्या डिगेकडे पाठवून देईन. हो
थोडंच पाठव व्हायला काय ते आता शिळं पडत आहे ते थोडंच पाठवून द्या. हा आणि त्या दोघांना सांगा बाबा नका मा.
बरं बरं चालेल, मी सांगतो, बोलतो बोलतो नका त्यांच्या नादी लागू, द्यायच्या हाकून टिंगलेवारी काय त्यांना एवढं करते.
अण्णा झोपले होय? डबा.
ठीक आहे, नको गाड्या डबा.
हा. का बरं?
नाही नको आता कधी ना मला आहे ना माहिती आहे अण्णा इच्छाच नाही राहिली, ती इच्छा उडाली. तू आहे ना ह्यो डबा घेऊन जा, घेऊन जा.
अहो चार तास बरं वाटेल, तात्या देईन फिरायला.
अरे डिग्या माझं ऐक, माझं तुला ऐकायचं येतंय का? मी इथं आहे ना मुरमुऱ्या खाईन नाही तर बिस्किटं खाईन. ह्यो डबा घेऊन जा, तो डेपोटीला सांग ते नको मला नको डिग्या.
द्यायला.
अरे भाऊ नको मला काय तू हे बघ आता तुझ्या पाय पडू का भाऊ?
अहो अहो अण्णा चार तास लय नाही बरं, ते deputy मला थवळतीन तर डबा तो माझा.
डिग्या तू ऐकतो का? तुला का कळत नाही काय सांगितलं? तो घे डबा आणि त्या deputy जाऊन सांग. उठ उठ डिग्या, उठ उठ. अरे डिग्या उठ. तू मला आहे ना अरे ह्यो डबा घेऊन जा, मला परत डबा देऊ नको.
बरं मी मी गेल्यावर जेवा, पण जेवा.
त्या डेप्युटीला सांग अजिबात देऊ नको. मी माझं कसा दिवस काढी तर मुरमुऱ्या काही नाही तर बेस्किट काय डबा नको. तू घास येतोय डबा वाय तिकडे जा तिकडं, अजिबात नको. मला इच्छा नाही राहिली माही अन्न आता.
हालत आहे श्याम्या.
अय यार ते पाडशीन तू येडून का करतो आपलं ते दुकानदार खाप खवळ ना आपल्याला, येडून नको करू.
दुकानदार काय खावळायचं?
हे हे अरे अण्णाला काय होतंय?
हा ए अण्णा
अण्णा अण्णा अहो काय होतं अण्णा? इकडे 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 अण्णा हळू इकडे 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 हळूच घे हळूच घे.
चक्कर चक्कर आले,
काय होतंय काय?
चक्कर आले श्यामा.
बस बस बस. ए मी deputy ला फोन करतो. नीट अरे नीट बसव ना अण्णा, तू पाय इकून घे, पलीकडून घे पाय.
हा
काय बाबा नीट धर, मागून द्या कधी
श्यामा चक्कर आली रे जरा.
हा कस काय? लाव ना फोन.
लावलाय ना, थांब ना. उचला ना deputy.
तुझा फोन बी तुझा सारखा राव.
हॅलो हा deputy, माझं काय नेहमीच. अहो इथे ना अण्णाला चक्कर आली माझ्या दुकाना पुढं. लवकर या तुम्ही, दवाखान्यात घेऊन जावं लागेल. कस तरी करते ते. हा या लवकर. बरं वाटतंय का आता?
हा
जेवले होते का?
नाही भाऊ नाही.
काय का
काय झालंय?
काय
अहो आम्ही दोघं ज्याला मी गप्पा मारीत बसलो होतो, इथून पाहिलं तर अण्णाला चक्कर आल्यासारखे पडायला लागले म्हणून धरून आण पटून बसली इथून तुम्हाला फोन लावला आणि जेवले बी नाही ते.
हा अरे चक्कर यायची नाही तर काय आहे? रात्री ड- ब- डबा का- काल पाठवला होता, तुम्ही जेवले नाही ते.
हा ना नाही जेवलो भाई deputy. मला खरं सांगू का, मला गोडच लागत नाही भाऊ अन्न. याला काय करावं काय कळा ना भाऊ. आणि
या अण्णांनी आहे ना लई धसका घेतलाय नानीचा, काय करावं आपण तरी.
लय चिडची.
मला एक कळत नाही, तुम्ही कमून हे कल्पना करता? हा नानीला आधी जा म्हणले, आता आम्ही त्या टायमाला होतो, ती नव्हती जात. जा म्हणले, आता तिथे गेलो ती रमली, मग यांना बोलले तिकडे कमून जाय ना ती.
यांनी जायला पाहिजे, यांचा जीव इथं गावात अडकला त्या शेतीत आणि त्या घरात, यांना जावं आणि ते तिथं.
अरे दोन महिने काय राव त्याचं ते नातू बितू घेऊन बसली. माझा कोणी विचार नको करायला. मी म्हणायला पाहिजे मी पाया पडू का, प्रत्येक फोन करू बोलू का? तिचं काम नाही का म्हाताऱ्या माणसाला जपायचं राव? तुम्ही मलाच कसे बोलाता?
अहो तुम्ही आम्हाला सांगा ना, तिला फोन करून सांगितलंय का तुम्ही ये म्हणून? ते वाट बघत आहेत, तिनं ये बळजबरीनं. आणि तिला वाटतं म्हातारं आहेत आपण गावात सगळे बघतो, म्हातारं रमत असन.
हा
बरं आता मला माहिती आहे, ठीक आहे, यांचा दोघाचा लय जीव आहे. मग आधीच पाठी त्यांनी सांगायचं पंधरा दिवसात मागं ये, महिना झाला दीड महिना झाला, हे स्वतः कुठं म्हणतात की तू ये म्हणून. यांचा एक एकर पोरा नडतोय. बरं आता त्यो त्यो आता धसमुसळे स्वभाव चालतो का आता? आता आपलं वय झालंय, जेवा खावा जरा थोडं रमायचं, ब- संध्याकाळी म- म- मंदिरात यावा, मग चार पाच घर आहे सगळे तिकडे हिंडावा.
हाय का, हाय का, हाय कशी बडबड करत आहे का तोंडात तोंडात ही सवय जायची नाही अण्णाची.
चिडचिड झाली भाऊ आपली ना, तर आता कण तर निघत नाही, तुकडाही नको, ती नानी नको, भामी नको. ए मरू दे यायला जे नशिबात करू काय सांगा ना, काय करू राव तुझ्या.
तुम्ही नाणीला फोन लावा बरं, लाव घ्या बोलून नाणीला, याशिवाय व्हायचं नाही.
हा लावा बरं फोन
मी करतो मिलिंदला फोन थोड्या वेळाने, पण ह्या माणसाला मी सांगतो
लावा.
ए नको फोन पिन नको लावू, ए अजिबात नाही, तिला त्या डंगरीला फोन नको करू माव बा.
आहे का बघितलं हे हे जे आहे ना, हे धसमुसळेपणा आडमुठेपणा हे नडवतो यांना.
ए मी
हे चक्कर यायचं कारण ते परवा दिवशी धरून आहे ना, नाणी आली नाही त्याच्यामुळे हे जेवली नाही. काय सांगा मला तुम्ही?
हे असं आहे तुमचं.
आणि नाही जेवलं पण तिला नको.
ते म्हणतात ना साठी बुद्धी झाली नाठी, तशी परिस्थिती आहे अण्णाची.
हा काय म्हणा, तिचं काम नाही का यायचं, ते म्हाताडीला नको काय लागा, इथं जीव नाही का माझा? अरे शेजाची बायको राव, तिला कोणी समजून सांगायचं, तिचं लेकरू नातू तिथं रमली, मावा जीव नाही रमत, शेत इथं घर इथं.
अहो अण्णा तिथे बी आता मिलिंद कामाला जातो, त्याची बायको कामाला जाती, लेकरू घरी राहता म्हणून थांबली नानी तिथं. आणि नानीला वाटलं तुम्ही इथे व्यवस्थित येत म्हणून नानी थांबली, नाही तर नानी थांबली असती का?
अरे
अण्णा आयुष्य काढलंय तुमच्यापाशी, मला माहिती आहे नाणीचा तुमच्यावर किती जीव आहे.
बघा
आता तिथे गेली जरा थोडी नातात रमली नाही आली, तुम्हाला तिकडे बोलत होते. बरं काय इथे काय तुमचं घर पळून चाललंय का? दोन महिने जा ना बोलत होते.
बरं फोन लावित होतो आम्ही, फोन लावून द्यायना.
नाही नको भाऊ, हे सामान नको, फोन नको, काय नको, मरू दे.
हे असं आहे का
आपलं मा मला काय झालं माहिती का, बधीर झालो याडा मी विचाराने.
तुम्ही आता एकदम गप बसा, यांना दवाखान्यात घेऊ थोड्या वेळाने, त्या मिलिंदला फोन करतो, म्हातारी येईल. आणि अण्णा तुम्हाला सांगू का, हे बघा काहीतरी मजबुरी असती. मिलिंदला आता ना पोरगा आहे त्यांचं ते डोक्यात ते बी की मिलिंद कायम येत नाही, कसं येईल, त्याला बी नोकरी असती, हो त्याला बी बायको बघायची, नोकरी बघायची, पोर बघायची, सगळ्याच गोष्टी हे करायच्या.
मग?
तर तुम्ही थोडं जरा हे करा ना, आपल्याला वाटतं गावाकड की पोरं गावाकड काय येत नाही.
बरं तुझी सोय चांगली आहे बरं का अण्णाची, पण अण्णा थांबत नाही.
हा
अरे नाही भाऊ,
अण्णाला सवय लागली आहे असं आहे.
मिलिंदच्या पोरांमुळं करमत असेल तिथं नानीला.
हा
बरं एक काम करा, हे बघा त्या मिलिंदला दोष नका देऊ, नानीला दोष नका देऊ.
हा
मी नानीला फोन करतो, मग ना- म- मिलिंदला मिलिंद तिला आणून घालीन किंवा ती येईल. पण आता काय करा, डोक्याला ताप करू नका घेऊ. तुम्ही काय करता, विचार करीत बसता मनस्ताप किंवा दसमुसळेपणा आडमुठेपणा सोडून द्या. काही ना काही प्रॉब्लेम असतील सिटीत बी, सोप्या गोष्टी नाहीत.
हा
समजून घ्या.
आणि दिघेकडे मी डबा पाठवून देतो, ए यांना जेव घाला रे, यांना घेऊ नेऊन जा.
आणि जेव जेव घालू त्यांना.
आणि थोड्या वेळाने काय करू, दवाखान्यात
हा का दवाखान्यात जायचं का नाही तर मग दवाखान्यात घेऊन जायचं का?
नको द चक्कर आली नको, दवाखाना नको,
झालं त्यांना झालं काही नाही, या टेन्शन घेऊ घेऊ आणि दसमुसळेपणा झालंय.
तुम्ही काय करा, दियाकडे डबा पाठवून द्या.
काय नको.
ज्याला नाही आहेत आम्ही बळजबरीने खाऊ घालतो त्यांना चार चार घास
हा बघ आता आडमोठेपणा जर केला ना मी गाडी करीन आणि तुम्हाला गाडीत कोमी नेऊन घालीन पुण्याला.
थेट पुण्याला.
हा
हे deputy तू काय गाडी बिडी करू नको, मीच जातो आणि मी दोन तीन दिवस लेकरा बाळात राहतो आणि मीच त्या म्हातारीला पुढं घालून घेऊन येतो गाड्या.
हा आता कसे ताळेवर आले. एक काम करा, आम्ही तुम्हाला परदेश स्टँडवर सोडतो, आजचे दिवस राहा, उद्याचे दिवस आहे ना निवांत झोपा, जरा थोडं शांत होता. आणि काय करू, परदेश तुम्हाला स्टँडवर सोडतो आणि या दोन चार दिवस जाऊन जरा नातात पोरात रमा आणि म्हातारीला गोडीने घेऊन या.
इथं आले का तुमचे भांडणं घेत दिसले, मग आम्ही परत गाडी करणार आणि तुम्हाला दोघाला नेऊन घालणार, नाणीलाच नेऊन घालायचं परत, इथंच मोडून द्यायचं.
दोघांना नाही, मग नानीलाच नेऊन घालायचं, या म्हाताराला इथंच पडून द्यायचं तसं.
आता हसायला लागले नानीकडे जायचं होतं.
हा, हृदय वसंत फुलताना.
वसंत फुलताना प्रेमात रंग यावे.
प्रेमात रंग या नवे.
ए घरी नेऊन सोडा, पडन बिटन मात्र.
काय काय झाले, सोड दुसरं कोणी
चल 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 चल.
काय येऊ मी?
नाही
नाही नाही नाही, जातो
जा जा जा,
नाही, झाले सोडून ना, मी
जातो, चला
चाल.
थांबतो दुकानात.
चला चल.
हा, हळूच जा, डबा आला खा जरा.